सलग दुसऱ्या दिवशी पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण तुडुंब भरण्याच्या मार्गावर असून रविवारी दुपारी त्याचे दरवाजे प्रथमच उघडण्यात आले आहे. दारणा, भावली, भाम, पालखेड, कडवा या पाच धरणातील पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आलेला आहे. गंगापूरच्या विसर्गामुळे गोदावरी दुथडी भरून वाहत असून नदीकाठवरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा जोर इतका आहे की चोवीस तासात तब्बल एक हजार सातशे बेचाळीस दशलक्ष घनफूट म्हणजे सुमारे पावणे दोन टी एम सी पाणी नांदूर मधमेश्वरमधून जायकवाडीसाठी सोडले गेले. शनिवारी रात्रीपासून अनेक भागात सुरू असणारी सततधार रविवारी कायम आहे. धरणांचे पाणलोट क्षेत्र व घाटमाथा भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे इगतपुरी व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पावसावर अवलंबून असलेल्या धरणांच्या जलसाठ्यात लक्षणीय वाढ होऊन ती भरण्याच्या स्थितीत आहे. ऑगस्टच्या प्रारंभी प्रत्येक धरणात किती पाणी हवे याची परिचालन सूची असते. त्यानुसार नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात पंच्याऐंशी टक्के जलसाठा अपेक्षित आहे. पावसामुळे ही पातळी गाठली गेल्यामुळे रविवारी दुपारी बारा वाजता गंगापूरमधून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्याने तो वाढून चार हजार क्युसेसपर्यंत गेला. शहरात पाऊस सुरू असल्याने गोदावरी हंगामात प्रथमच दुथडी भरून वाहत आहे. पाण्याचा प्रवाह वाढत असल्याने पात्रात कोणी उतरू नये आणि पात्रात व लगतच्या भागात वाहने व अन्य साहित्य ठेवू नये असे आवाहन पाटबंधारे विभागाने केले आहे. गोदावरीप्रमाणे पालखेडच्या विसर्गामुळे कादवा नदी प्रवाहात मोठी वाढ झाली आहे. याशिवाय दारणा, भावली, भाम, पालखेड धरणातून पाच हजार पाचशे सत्तर क्युसेसचा विसर्ग अविरतपणे सुरू आहे. अन्य धरणांच्या साठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. नाशिक जिल्ह्यातील गंगापूर, दारणा व पालखेड धरण समूहातील पाणी नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यात येते. येथून गोदापात्रातून ते पुढे मराठवाड्यातील जायकवाडी धरणाकडे मार्गस्थ होते. रविवारी नांदूर मधमेश्वरमधून हंगामातील आतापर्यंत सर्वाधिक म्हणजे पंचेचाळीस हजार क्युसेसचा विसर्ग करण्यात आला. मागील चोवीस तासात धरणातून एक हजार सातशे बेचाळीस दशलक्ष घनफूट म्हणजेच पावणे दोन टी एम सी पाणी जायकवाडीकडे मार्गस्थ झाल्याचे पाटबंधारे विभागाची आकडेवारी आहे. एक जून ते चार ऑगस्ट या कालावधीत नांदूर मधमेश्वरमधून सहा हजार चारशे चौसष्ट म्हणजेच जवळपास साडेसहा टी एम सी पाण्याचा विसर्ग झाला आहे. रविवारच्या मुसळधार पावसाने पुढील चोवीस तासात विसर्गाचे प्रमाण आणखी वाढण्याचे चिन्हे आहेत. एकंदरीत नाशिक परिसरात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जायकवाडीमध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू झालेला असून जायकवाडी धरणाची पातळी मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे मराठवाड्यात आनंद व्यक्त होत आहे.